आधुनिक काळात नवतंत्रज्ञानाचा वापर न्यायदान क्षेत्रात अतिशय महत्त्वाचा असून ई हिअरिंगसारख्या विविध माध्यमातून नवतंत्रज्ञान या क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं आहे. अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालय इमारतीत T.R. Gilda स्मृती ई लायब्ररीचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. कायद्याचा अभ्यास आणि संशोधनाला वेग देण्यासाठी उभारण्यात आलेल्या या अत्याधुनिक ई लायब्ररीमुळे वकील आणि कायदेविषयक अभ्यासकांना डिजिटल माध्यमातून अद्ययावत माहिती उपलब्ध होईल. या ई लायब्ररीमुळे कायदेशीर संदर्भ, निर्णय आणि लेख त्वरित उपलब्ध होतील. त्यामुळे वकिलांना खटल्याची तयारी करणं अधिक सोयीचं होईल. ही लायब्ररी कायदेविषयक व्यवसायात नवा पायंडा रचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वकिलांनी रोज वाचन करणं आणि ज्ञान अद्ययावत करणं गरजेचं असतं. वाचाल तर वाचवाल यानुसार अशिलाला मदत करण्यासाठी पारंपरिक वाचन पद्धतीबरोबरच ई लायब्ररीही नक्कीच उपयोगी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.